नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी सुहास धारणे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. दहा राज्यातली दुष्काळ स्थिती आणि उत्तराखंडमधल्या राजकीय वादळाच्या पार्श्वभूमीवर संसदीय अधिवेशनाचा दुसरा टप्पा उद्यापासून सुरू. लोकसभेसमोर तेरा तर राज्यसभेसमोर अकरा विधेयकं मंजुरीसाठी प्रलंबित. तूर तसंच उडदाची डाळ एकशे वीस रुपये प्रति किलोपेक्षा जास्त दरानं न विकण्याचे केंद्राचे राज्यांना निर्देश. भारताच्या परकीय चलन गंगाजळीनं गाठला नवा उच्चांक. सर्व महापालिकांनी पंचवीस टक्के निधी सांडपाणी घनकचरा व्यवस्थापनावर खर्च करावा, अन्यथा आयुक्तांवर गुन्हे दाखल करण्याचा राज्य सरकारचा इशारा. मुंबईतल्या तीनही उपनगरी रेल्वे मार्गावर आज मेगाब्लॉक. पश्चिम मार्गावरील काही गाड्या अंशतः तर काही पूर्णपणे रद्द. आणि पोर्शे टेनिस स्पर्धेत सानिया मिर्झा मार्टिना हिंगिस जोडीची अंतिम फेरीत धडक. आणि आता सविस्तर वृत्त. पंचायत राज दिनानिमित्त आज झारखंडमध्ये जमशेदपूर इथं पंचायत राज प्रतिनिधींचं संमेलन आयोजित करण्यात आलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी या संमेलनात मार्गदर्शन करणार असून राज्यातल्या ग्रामोदय से भारतोदय योजनेचा आरंभ करणार आहेत. देशात पहिल्यांदाच अशा प्रकारचं संमेलन दिल्लीच्या बाहेर होत आहे. या संमेलनात तीन हजार पंचायत राज प्रतिनिधी सहभागी होणार आहेत. पंचायत राज सक्षम करणाऱ्या केरळ, महाराष्ट्र, कर्नाटक, सिक्कीम या राज्यांना सन्मानित केलं जाणार आहे. या संमेलनाचं थेट प्रक्षेपण देशातल्या सगळ्या ग्रामसभांमध्ये केलं जाणार आहे. दहा राज्यातली दुष्काळ सदृश्य स्थिती आणि उत्तराखंडमधली राजकीय वादळाच्या पार्श्वभूमीवर संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या दुसऱ्या टप्प्याला उद्यापासून सुरुवात होत आहे. या टप्प्यासाठी लोकसभेसमोर तेरा तर राज्यसभेसमोर अकरा विधेयकं मंजुरीसाठी प्रलंबित असून इतरही महत्त्वाचं कामकाज आहे. या पार्श्वभूमीवर लोकसभेत कामकाज सुरळीत पार व्हावं यासाठी लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन यांनी आज सर्वपक्षीय बैठक बोलावली आहे. उत्तराखंड आणि दुष्काळ या मुद्द्यांवर चर्चा करण्यासाठी विरोधी पक्षाच्या अनेक सदस्यांनी प्रश्नोत्तराचा तास रद्द करण्याची नोटीस याआधीच दिली असल्यामुळे पहिल्या दिवसापासूनच हे अधिवेशन गाजण्याची शक्यता आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी देशातल्या जनतेशी आज सकाळी अकरा वाजता मन की बात या आकाशवाणीवरून प्रसारित होणाऱ्या कार्यक्रमातून संवाद साधणार आहेत. या एकोणीसाव्या भागाचं प्रसारण आकाशवाणीच्या सर्व केंद्रांवरून, एफ एम आणि विविध भारतीच्या केंद्रावरून प्रसारित केलं जाणार आहे. तसंच दूरदर्शनवरही या कार्यक्रमाचं प्रसारण होणार आहे.
तूर तसंच उडदाची डाळ एकशे वीस रुपये प्रति किलो भावापेक्षा जास्त दरानं न विकण्याचे निर्देश केंद्र सरकारनं राज्य सरकारला दिले आहेत. यासाठी केंद्र सरकार राज्यांना पंचवीस कोटी रुपयांचं अनुदान देणार आहे. याशिवाय केंद्राकडून राज्यांना आठ हजार टन तूर तर दोन हजार टन उडदाच्या डाळीचा पुरवठा केला जाणार आहे, असं अन्न आणि ग्राहक संरक्षण विभागानं जारी केलेल्या अधिकृत पत्रकात म्हटलं आहे. दोन हजार पंधरा सोळा या खरीप हंगामात शासकीय संस्थांनी शेतकऱ्यांकडून पन्नास हजार टन डाळीची खरेदी केली आहे. याशिवाय सव्वीस हजार टन डाळ आयात करण्यात येणार आहे, असं यात पुढे म्हटलं आहे. दरम्यान काही राज्यात दुष्काळाची स्थिती असली तरी यावर्षी पुरेल एवढा धान्यसाठा असल्याचं केंद्रीय अन्न आणि ग्राहक संरक्षण मंत्री रामविलास पासवान यांनी सांगितलं. संपूर्ण महाराष्ट्रात अपघात कमी करणं ही आपली प्राथमिकता असल्याचं केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी काल नागपुरात स्पष्ट केलं. नागपूर श्रमिक पत्रकार संघ आणि पत्रकार ट्रस्टच्या वतीनं आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते.
किसी भी दंगों से ज़्यादा, आतंकवादी गतिविधियों से ज़्यादा, नक्सलिज्म गतिविधियों से ज़्यादा, सबसे ज़्यादा निरपराध लोगों की मृत्यु एक्सीडेंट्स में हुई है। और मेरे लिए ये इम्पोर्टेंट है कि मैं हमारे शहर को एक्सीडेंट मुक्त कैसे करूं। वैसे देश को हमने ये तय किया है कि मैं अपने पाँच साल में ये जो डेढ़ लाख मृत्यु होती है इसको कम से कम पचास परसेंट मैं कम करूंगा।
विदर्भातल्या जिल्हा बँकांचं पुनरुज्जीवन करून शेतकऱ्यांना कर्ज मिळण्यातल्या अडचणी दूर करण्यासाठी आपण प्रयत्न करणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. आपण फक्त नागपूर आणि विदर्भाच्या विकासासाठी नाही तर महाराष्ट्राच्या आणि देशाच्या विकासासाठी काम करत आहोत, असंही त्यांनी सांगितलं. मराठवाडा विभागातील आठही जिल्ह्यात सरासरी पन्नास टक्केच पाऊस झाल्यानं पाणी टंचाई निर्माण झाली आहे. दुष्काळाशी सतत सामना करणाऱ्या मराठवाड्यासाठी लघु, मध्यम आणि दीर्घकालीन योजना राबवण्याची गरज आहे, असं प्रतिपादन महसूल मंत्री एकनाथ खडसे यांनी केलं. औरंगाबाद इथल्या आढावा बैठकीनंतर ते काल बातमीदारांशी बोलत होते. दीर्घकालीन योजनेअंतर्गत कोकणातल्या वैतरणा नदीचं पाणी मराठवाड्याकडे वळवणार असल्याची माहिती त्यांनी दिली. परतूर इथल्या निम्न दुधना प्रकल्पाला पंतप्रधान कृषी सिंचन योजनेअंतर्गत चारशे बावन्न कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. लातूरला निम्न दुधना प्रकरणातून अतिरिक्त पाणी देण्याचं नियोजन आहे, तसंच नवीन रेल्वे गाडीही पाण्याच्या वाहतुकीसाठी मिळेल, असं ते म्हणाले.
भारताच्या परकीय चलन गंगाजळीनं नवा उच्चांक गाठला आहे. पंधरा एप्रिलला संपलेल्या आठवड्यात भारताच्या परकीय चलन गंगाजळीत सुमारे तीन अब्ज तेहतीस कोटी अमेरिकन डॉलर्सची भर पडून तिनं तीनशे साठ अब्ज अमेरिकन डॉलर्सचा टप्पा ओलांडला आहे. रिझर्व्ह बँकेनं जाहीर केलेल्या प्रसिद्धीपत्रकात ही माहिती देण्यात आली आहे. सोन्याची गंगाजळी मात्र स्थिर राहिल्याचं बँकेनं म्हटलं आहे. त्यामुळे आंतरराष्ट्रीय नाणेनिधीकडून घेण्यात येणाऱ्या विशेष कर्जाची रक्कमही रोडावल्याची माहिती या पत्रकात देण्यात आली आहे. रायगड जिल्ह्यातल्या खालापूर तालुक्यात तीव्र पाणीटंचाई असून गावकऱ्यांच्या मागणीनुसार बावीस गावं आणि एकतीस वाड्यांमध्ये टँकरनं पाणीपुरवठा करून ग्रामस्थांची तहान भागवण्यात येत आहे.
मुंबई पुण्याचं मध्यवर्ती ठिकाण खालापूर तालुका. गेल्या काही वर्षात इथे झपाट्यानं औद्योगिकीकरण झालं आहे. स्टील, केमिकल, फार्मा कंपन्या इथे उभ्या राहिल्या असून मोठमोठ्या विकासकांनी प्रचंड प्रमाणावर बांधकाम सुरू केलं आहे. औद्योगिक कारखाने, विकासक जॅकवेलनं नदीतून पाणी घेत आहेत. भूगर्भातील पाणी पातळीही कमी झाल्यामुळे गावातील विहिरीत पाणी नाही किंवा नुसताच गाळ आहे. कूपनलिकातून पाणी येत नसल्यामुळे नागरिक त्रस्त आहेत. बऱ्याच गावांमध्ये, आदिवासी पाड्यांमध्ये दोन तीन दिवसाआड पाणी येत आहे. ही टंचाईची परिस्थिती लक्षात घेऊन प्रशासनानं बावीस गावं आणि एकतीस आदिवासी वाड्यांना टँकरनं पाणी पुरवठा सुरू केला आहे. सध्या नऊ वाड्यांना मागणीनुसार दिवसाआड पाणी पुरवठा केला जात आहे. आठ गावं आणि अठ्ठावीस वाड्यात विंधण विहिरी बांधण्यात येत आहेत. एकोणसाठ गावं आणि वाड्यांपैकी पंचवीस ठिकाणी बोरवेलचं काम सुरू आहे.
पाणी टंचाईची मागणी येते त्या ठिकाणी आपण संयुक्त सर्वेक्षण करून तो अहवाल पाठवून आपण त्यानुसार त्यांना टँकर पुरवठा करतो. कोणत्याही ठिकाणी पाणी टंचाई होणार नाही किंवा त्यांची म्हणजे लोकांना अडचण येणार नाही याची सुविधा प्रशासन दक्षता घेतोय आम्ही त्याची.
सध्याच्या पाणी टंचाईसाठी उपाययोजना केल्या जात असल्या तरी भविष्यासाठी भूजल पातळी वाढण्यासाठी सर्वांच्याच प्रयत्नांची गरज आहे.
पाणी टंचाई असणाऱ्या गावातून मागणी आल्यास त्याबाबतची पाहणी करून तीन दिवसात टँकरनं पाणीपुरवठा सुरू करावा अशा सूचना पालकमंत्री गिरीश बापट यांनी काल दिल्या. बापट यांच्या अध्यक्षतेखाली काल पुण्यात खरीप हंगाम आढावा बैठक झाली, त्यावेळी ते बोलत होते. सध्या अनेक गावात जत्रा सुरू आहेत. त्या दिवशी खास बाब म्हणून संबंधित गावाला जास्त पाणीपुरवठा करण्याची तसंच टंचाईग्रस्त भागात टँकर जिथं भरले जातात त्या भागात विजेचं भारनियमन न करण्याच्या सूचनाही बापट यांनी केल्या. जिल्ह्यात चाऱ्याची पुरेशी उपलब्धता आहे अशी माहितीही त्यांनी यावेळी दिली. या बैठकीला जिल्हाधिकारी सौरभ राव, मुख्य कार्यकारी अधिकारी कांतीलाल उमप यांच्यासह वन, कृषी, सहकार विभागाचे अधिकारी उपस्थित होते.
मुंबईत आज मध्य, पश्चिम तसंच हार्बर रेल्वे मार्गावर मेगाब्लॉक घेण्यात आला आहे. मध्य रेल्वे मार्गावर ठाणे ते कल्याण रेल्वे स्थानकादरम्यान डाऊन जलद मार्गावर सकाळी साडेदहा ते दुपारी साडेतीन वाजेपर्यंत मेगाब्लॉक असेल. त्यामुळे या मार्गावरील मेल एक्सप्रेस गाड्या धीम्या मार्गावर वळवण्यात आल्या आहेत. पश्चिम रेल्वे मार्गावर गोरेगाव ते बोरिवली स्थानकादरम्यान कालपासून सुरू झालेल्या नाईट ब्लॉक आज पहाटे साडेचार वाजता संपला. मात्र वैतरणा ते सफाळे स्थानकादरम्यान अप आणि डाऊन मार्गावर दहा तासांचा ट्रॅफिक ब्लॉक घेण्यात आला असून यामुळे काही गाड्या अंशतः तर काही गाड्या पूर्णतः रद्द करण्यात आल्या आहेत. हार्बर रेल्वे मार्गावर कुर्ला ते वाशी दरम्यान अप आणि डाऊन रेल्वे मार्गावर सकाळी साडे अकरा ते दुपारी साडेतीन वाजेपर्यंत मेगा ब्लॉक असेल. स्वातंत्र्यप्राप्तीनंतर देशात मोठ्या प्रमाणावर विकास कामं झाली, परंतु गावाचा खऱ्या अर्थानं उदय होण्यासाठी आत्मचिंतनाची गरज असल्याचं प्रतिपादन या विभागाचे सचिव मनुकुमार श्रीवास्तव यांनी केलं. धुळे जिल्ह्यातल्या गोदूर गावात ग्राम उदय से भारत उदय या अभियानातर्फे आयोजित विशेष ग्रामसभेत ते काल बोलत होते. गोदूर गावाची खासदार आदर्श ग्राम योजनेत निवड झाल्याची माहिती यावेळी जिल्हाधिकारी अण्णासाहेब मिसाळ यांनी दिली. यावेळी ग्राम उदय ते भारत उदय अभियान पुस्तिकेचं प्रकाशनही करण्यात आलं. राज्यातल्या महानगरपालिकांनी पंचवीस टक्के निधी सांडपाणी आणि घनकचरा व्यवस्थापनावर खर्च करणं बंधनकारक आहे. हे न करणाऱ्या मनपा आयुक्तांवर गुन्हे दाखल करण्यात येतील असा इशारा पर्यावरण मंत्री रामदास कदम यांनी दिला. कोल्हापुरात काल पंचगंगा नदी आणि रंकाळा तलावाच्या प्रदूषणासंदर्भात आढावा बैठक झाली, त्यावेळी ते बोलत होते. येत्या सहा ते आठ महिन्यात पंचगंगा नदी आणि रंकाळा तलाव प्रदूषणमुक्त केला जाईल असं आश्वासन त्यांनी दिलं. जे औद्योगिक कारखाने प्रक्रिया न करता सांडपाणी थेट नदीत सोडतील त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्यात येईल असं कदम यावेळी म्हणाले. देशात क्षयरोगाचं प्रमाण वाढत असून त्यादृष्टीनं या संबंधात अधिक संशोधन होण्याची गरज आहे असं मत काल मुंबईत झालेल्या क्षयरोग कार्यशाळेत तज्ज्ञांनी व्यक्त केलं. तसंच संशोधन क्षेत्रात अधिक गुंतवणूक झाली पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली. हिंदुजा रुग्णालयानं आयोजित केलेल्या या कार्यशाळेत देशातल्या वाढत्या क्षयरोग प्रसाराच्या आव्हानावर कोणत्या उपाययोजना करता येतील यावर चर्चा झाली. केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाच्या सचिव सौम्या स्वामीनाथन यांनी क्षयरोग संशोधनाचा आढावा घेतला. हिंदुजा रुग्णालय आणि वैद्यकीय संशोधन केंद्र तसंच राष्ट्रीय आरोग्य संघटनेच्या एड्स विभाग यांच्यात संशोधन प्रकल्पाबाबतचा एक करारही झाला.
मजुरांच्या कमी झालेल्या संख्येमुळे शेतीच्या कामकाजावर आणि उत्पादनावर परिणाम होत आहे. त्यामुळे कृषी क्षेत्रात यांत्रिकीकरण होणं गरजेचं आहे. मजुरांची उपलब्धता कमी होत असताना कृषी कामांसाठी यंत्रांचा वापर वाढायला हवा, असं प्रतिपादन पुण्याचे पालकमंत्री गिरीश बापट यांनी काल केलं. राज्य कृषी औद्योगिक विकास महामंडळाच्या वतीनं लाभार्थी शेतकऱ्यांना ट्रॅक्टर, पॉवर टिलर, रोटोवेटरचं वाटप करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी जलयुक्त शिवार अभियानाची माहिती देणाऱ्या चित्ररथांनाही बापट यांनी हिरवा झेंडा दाखवला. हे चित्ररथ अभियानाबाबत आणि जिल्ह्यात जलयुक्त शिवार अभियानातून झालेल्या कामांची माहिती देणार आहेत. विभागीय आयुक्त कार्यालयाच्या परिसरात झालेल्या या कार्यक्रमाला आमदार दत्तात्रय भरणे, सुरेश गोरे, जिल्हाधिकारी सौरभ राव यांच्यासह कृषी अधिकारी उपस्थित होते. रेल्वे प्रवाशांना मदत मागणं सुलभ जावं यासाठी पुणे रेल्वे पोलिसांनी प्रतिसाद ॲप सुरू केलं आहे. रेल्वेतून प्रवास करताना प्रवाशांना येणाऱ्या अडचणी, महिला प्रवाशांची छेडछाड, सामानाची चोरी, बसण्याच्या जागेवरून भांडणं, मारामारी, दरोडा अशा प्रकारच्या गुन्ह्यांमध्ये या ॲपच्या माध्यमातून मदत मागवता येऊ शकेल. इंटरनेटशिवाय साधा संदेश पाठवला तरीही तो पुणे लोहमार्ग पोलिसांच्या दोन नियंत्रण कक्षांसह इतर एकूण अकरा अधिकाऱ्यांना मिळेल. संदेश पाठवण्याच्या व्यक्तीची माहिती अक्षांश रेखांशावरून समजल्यानंतर तत्काळ घटनास्थळी मनुष्यबळ पाठवणं शक्य होईल, असं राज्याचे लोहमार्ग अप्पर पोलीस महासंचालक डी कनकरत्नम यांनी काल पुण्यात झालेल्या पत्रकार परिषदेत सांगितलं. जर्मनीत सुरू असलेल्या पोर्शे टेनिस स्पर्धेत भारताची सानिया मिर्झा आणि मार्टिना हिंगिस यांच्या जोडीनं अंतिम फेरीत प्रवेश केला आहे. महिला दुहेरीच्या काल झालेल्या उपांत्य सामन्यात सानिया मार्टिना जोडीनं जर्मनीची सबाईन लिसिकी आणि झेक प्रजासत्ताकाची लुसी साकरोवा या जोडीचा सहा चार सात पाच असा सरळ सेटमध्ये पराभव केला. हवामान. येत्या चोवीस तासात विदर्भात तुरळक ठिकाणी उष्णतेची लाट येण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. याच काळात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. दहा राज्यातली दुष्काळ स्थिती आणि उत्तराखंडमधल्या राजकीय वादळाच्या पार्श्वभूमीवर संसदीय अधिवेशनाचा दुसरा टप्पा उद्यापासून सुरू. लोकसभेसमोर तेरा तर राज्यसभेसमोर अकरा विधेयकं मंजुरीसाठी प्रलंबित. तूर तसंच उडदाची डाळ एकशे वीस रुपये प्रति किलोपेक्षा जास्त दरानं न विकण्याचे केंद्राचे राज्यांना निर्देश. भारताच्या परकीय चलन गंगाजळीनं गाठला नवा उच्चांक.
सर्व महापालिकांनी पंचवीस टक्के निधी सांडपाणी घनकचरा व्यवस्थापनावर खर्च करावा, अन्यथा आयुक्तांवर गुन्हे दाखल करण्याचा राज्य सरकारचा इशारा. मुंबईतल्या तीनही उपनगरी रेल्वे मार्गावर आज मेगाब्लॉक. पश्चिम मार्गावरील काही गाड्या अंशतः तर काही पूर्णपणे रद्द. आणि पोर्शे टेनिस स्पर्धेत सानिया मिर्झा मार्टिना हिंगिस जोडीची अंतिम फेरीत धडक. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूयात दुपारी अडीच वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.